मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. nanded जिल्ह्यात अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जोरदार इनकमिंग सुरू झाली आहे. 2 दिवसापूर्वी खासदार अशोक चव्हाण यांच्या बालेकिल्ला समजला जाणाऱ्या भोकर विधानसभा मतदारसंघात आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आज नायगाव विधानसभा मतदारसंघात हजारो भाजप तथा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला. पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादीच्या सदस्य नोंदणीचे मुहूर्तमेढ याच वेळी सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातून सर्वात जास्त नायगाव मतदारसंघात सदस्य नोंदणी होणार असल्याची ग्वाही माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर यांनी दिली.
राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेबांच्या संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली, परंतु त्यांचा निकालपत्रामध्ये काय नेमकं आहे याची पूर्ण माहिती मला नाही. परंतु मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांच्याबद्दल निकाल दिलेला आहे, तर त्याच्यापेक्षा ते उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात. त्याच्यामुळे एवढी घाई त्यांच्या याच्याबद्दल करण्यापेक्षा निश्चित पक्षश्रेष्ठी त्याच्यावर विचार करायचा.
काही महायुतीतले राजकीय पुढारी nanded जिल्ह्यातले माणिक कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपद नांदेडला मिळेल अशी चर्चा करत आहेत.
हा बा, त्यांचा राजीनामा घ्यायसारखी परिस्थिती आहे का, ती केस काय आहे या संदर्भात माहिती नसताना बोलणं चुकीचं आहे. पक्षश्रेष्ठी त्याच्या संदर्भात अतिशय सक्षम आहे आणि दादा असतील, अन्य आमचे नेते असतील, त्याच्या संदर्भात विचार करतील आणि त्या जर असं काही घडलं तर कोणाला द्यायचं हा पण निर्णय त्यांचा असल्यामुळं फार काही वेगळा त्याच्यावर चर्चा करणं, त्याच्यावर मत मांडणं योग्य होईल असं मला वाटत नाही.
अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा जाणीवपूर्वक घेत नाहीत. उद्या 25 तारखेला मसाजोग लोक आंदोलन करणार आहेत. काय सांगा, राजीनामा का घेत नाही?
बा, आदरणीय दादांनी आपली भूमिका अतिशय स्पष्ट केली. दादा असं म्हणाले की माझ्यावर अशा पद्धतीचा आरोप झाला तेव्हा मी स्वतःहून राजीनामा दिला. त्याच्यामुळं दादांना हा सगळा विषय माहिती आहे. दादांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व परत स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळं दादा पूर्ण अभ्यास करून त्या संदर्भातला निर्णय घेतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आज पक्षप्रवेश सोहळा झाला. असंख्य भाजपचे पदाधिकारी सुद्धा पक्षामध्ये आहेत.
मी मागे सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणखी आम्ही प्रवेश दिलेला नाही.
आज जे पदाधिकारी आले ते इतर पक्षाचे होते, काही नव्यानं राजकारणामध्ये आलेले होते. या सगळ्या लोकांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला. खरं तर आज प्रवेशाचा मेळावाच नव्हता. शिवराज पाटील होटाळकर त्यांच्या सर्व सहकार्यांनी सभासद नोंदणीचा कार्यक्रम ठेवला, पण त्याला स्वरूप मेळाव्याचं आलं. याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघण्याचा दृष्टिकोन जिल्ह्यातल्या लोकांचा काय हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. आणखी भाजपला मी हात लावलेला नाही.
nanded
28 तारखेला दादांचं कन्फर्मेशन आलं का?
दादाचं कन्फर्मेशन 28 तारखेला आहे. दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या प्रवेशाला येणार आहे आणि प्रवेश होणार.
साहेब, जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादीचा आपला जिल्हा हे होईल, अध्यक्ष होईल असा दावा केला जाते, काय सांगाल?
बा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसला पाहिजे, ती भावना माझी देखील आहे आणि आपली भावना इच्छा असणं त्याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. शेवटी मतदार कोणाचे किती मेंबर देतात, सदस्य संख्या काय राहील आणि या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊनच अध्यक्ष होतो. परंतु माझंही मत आहे की जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीचा अध्यक्ष झाला पाहिजे.
एकंदरीत आपण
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष nanded जिल्ह्यात एक नंबरचा पक्ष बनवू असं तुम्ही आता हे केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष nanded जिल्ह्यामध्ये नंबर 1चाच पक्ष राहील, त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं पंचायत समित्या, नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद ताकदीनिशी लढू, ताकदीनिशी कार्यकर्त्याला बळ देऊ, एवढं या ठिकाणी निश्चितपणे.
अजितदादा मुख्यमंत्री होतील हे आपण वक्तव्य केलं आहे, काय समीकरण आहेत नेमकं?
मी असं नाही बोललो अजितदादा मुख्यमंत्री होतील असं म्हणालो नाही. जर घडलंच तर अनेक लोक तत्वज्ञान सांगणारे इकडे येतील असं म्हणालो.
नेमकं कोणावरती निशाणा आहे?
मला तसं काही कोणाच्या नावाचा उल्लेख करण्याची आवश्यकता नाही. अनेक लोक आहेत, त्याच्यामुळे एखाद्याचं नाव घेतलं तर बाकीचे दुखावतील, त्यामुळे नाव घ्यायची काय आवश्यकता नाही.
नाही, आपण एक आवर्जून जिल्हा अध्यक्ष
जिल्हाध्यक्षांना बोलताना म्हणालात, एका माणसाचं नाव सांगतो फक्त, त्याला पक्षात घेऊ नका, ते कोण?
अरे तो बोलण्याचा भाग आहे. आता मी त्यांना प्रमोशन देतो म्हणालो याचा अर्थ माझ्या हातामध्ये आहे का? शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवते त्यांना कुठं ठेवायचं, मला कुठं ठेवायचं. काही गोष्टी बोलाव्या लागतात त्या सगळ्या.
गेल्या 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या महिन्यात जॉईन केली आणि भाजपमधून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो. त्यावेळेस भाजपमध्ये खूप काही काम केलं, पण तशा पद्धतीचा न्याय त्या ठिकाणी भेटला नाही. नायगाव विधानसभा मतदारसंघातले काही विकासाचे कामं त्या ठिकाणी प्रलंबित होते, जे की अतिशय शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत.
ते प्रश्न घेऊन आम्ही पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आज प्रतापराव चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करत असताना नायगावच्या विधानसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. ते विकासाचे प्रश्न सिंचनाचे असतील, रस्त्याचे असतील, ब्रिजचे असतील, ते आम्हाला मार्गी लावायचे आहेत. आणि त्या अनुषंगाने सभासद नोंदणीचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला, पण त्या सभासद नोंदणीचा कार्यक्रम न होता सभेमध्ये रूपांतर झालं. म्हणजे इतका प्रतिसाद आमच्या या सभासद नोंदणीला त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भेटला. आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त सभासद नोंदणी हे नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मी आणि आमचे सगळे कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष असतील, आमचे बूथ प्रमुखचे अध्यक्ष असतील, सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून सगळ्यांनी मानस केला आहे की राज्यामध्ये सगळ्यात जास्त सभासद नोंदणी राष्ट्रवादी काँग्रेसची आम्ही नायगाव विधानसभा मतदारसंघातून करणार आहोत. आता मी राष्ट्रवादी काँग्रेस भाजपमध्ये असताना मी स्वतः विधानसभेची तयारी या ठिकाणी केली होती. मी 3 सर्वेमध्ये माझं नाव पहिल्या नंबरला होतं, पण पक्षाकडे उमेदवारी मागितली, पक्षाने उमेदवारी दिली नाही. मग आम्ही जरांगे पाटलाच्या माध्यमातून या ठिकाणी इथली विधानसभा लढवायची ठरवली. माझ्या विधानसभेचा फॉर्म भरताना किमान 25,000 तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी फॉर्म भरायला स्वतःहून आले होते. अतिशय चांगली परिस्थिती होती आणि मी निवडून यायच्या परिस्थितीमध्ये होतो, पण जरांगे पाटलांनी निर्णय घेतल्यामुळे आम्हाला सगळ्याला थांबावं लागलं. पण त्याचा विचार न करता पक्षाने आम्हाला माझ्यावर निलंबनाची कारवाई केली आणि पक्षाने निलंबनाची कारवाई केल्यानंतर मला अशा पक्षामध्ये जावं वाटलं की जो पक्षामध्ये पूर्वी होतो आणि या पक्षामध्ये खरं कार्यकर्त्याला न्याय देणारा हा पक्ष आहे. चुकलो जरी असेल तर हा पक्ष परत बोलावून घेऊन समजून काढून ताकद देण्याचं काम ह्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये असल्यामुळं मी या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. शाखा काढणे, प्रत्येक घरामध्ये कार्यकर्ता निर्माण करणे, प्रत्येक घरामध्ये आपला झेंडा लावणे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला राष्ट्रवादीकडं खेचून आणणे आणि राष्ट्रवादीचा पदाधिकारी आणि सभासदांनी सदस्य करणे हे आमचं मानस आहे.